सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री विद्यमान आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय मंजुनाथ पांडुरंग सावंत, माजी चेअरमन विकास सोसायटी पायापाचीवाडी, तसेच सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य ग्रामपंचायत पायापाचीवाडी व भाजपचे सर्व कार्यकर्ते पायापाचीवाडी. बेळंकीत माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न. बिरोबा मंदिरासमोर सभामंडपासाठी मंजूर झालेल्या नव्वद लाख रुपये कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. बेळंकीतील बिरोबा मंदिराच्या सभामंडपासाठी बेळंकी ग्रामस्थांच्या वतीने अनेक दिवसांपासून मागणी होत होती, ती आता पूर्णत्वास येत आहे. या सभामंडपासाठी माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून नव्वद लाख रुपये मंजूर झाले आहेत. नुकताच या सभामंडपाच्या भूमिपूजनाचा सोहळा संपन्न झाला. यावेळी माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या गळ्यात ढोल अडकवून सत्कार करण्यात आला व ढोल वाजवून आनंद देखील व्यक्त करण्यात आला. सत्कारानंतर ते म्हणाले, आजचा माझा भाग्याचा दिवस आहे, कारण या सोहळ्याच्या निमित्ताने मी बिरोबा देवाच्या लग्नाची अक्षता टाकण्याचे भाग्य मला मिळाले. हा अभूतपूर्व सोहळा पाहावयास मिळाला. यावेळी व्यासपीठावर विद्यमान सरपंच सारिका शिंदे, डॉक्टर महेश कुमार शिंदे, संतोषवाडीच्या सरपंच सुनीता मेथे, सलगरेचे माजी सरपंच तानाजी पाटील, सुरेश बापू कोळेकर, विजय तात्या पाटील, डॉक्टर अनिल कोरबू, गंगाधर गव्हाणे व भाजपचे सर्व कार्यकर्ते तसेच सर्व धनगर समाज बहुसंख्येने उपस्थित होता. पाहूया बोलताना आमदार सुरेश भाऊ खाडे म्हणाले,
आणि ते पुण्याने येतात, आशीर्वादाने येतात. आणि तो दिवस आज माझ्या नशिबी आला आणि एवढा पुण्याचा दिवस आज माझ्या नशिबी आज दिवस साजरा झाला. काल मी मुंबईत होतो, त्यावेळी मुंबईत समजलं की सकाळी बेळंकीला अकरा वाजता कार्यक्रम आहे, असं असं पैसे मंजूर झाले, त्याचं उद्घाटन घ्यायचं आहे. आणि हा सोहळा एवढा मोठा सोहळा असताना देखील सगळ्या आता एवढ्या मोठ्या संख्येनं मला वाटतं तुमच्यापेक्षा काहीतरी पटीने जास्त आमच्या लाडक्या बहिणी इथे आहेत. सगळ्या लाडक्या बहिणी आहे ना, जोरात हात वर करा, दीड हजारचे करामत दाखवायचे असते. सगळ्या लाडक्या बहिणी इथे उपस्थित राहिलेल्या आहेत. आणि त्याच पद्धतीनं आज सांगताना सांगून गेले की मध्यंतर आम्ही एक प्रस्ताव टाकला होता, त्या प्रस्तावामध्ये आम्ही दोन कोटी मागितले. दोन कोटीमधून आपण ह्यामध्ये मगाशी तुम्ही नव्वद लाख नव्वद लाख केलं, पण ते एक कोटी मंजूर झालेले आहेत. माझ्याकडून एक कोटी गेलेले आहेत बाबा. आता खाली कापा कापी होता त्याला मी काय करायचं, पण सगळ्यांना सांगतो की माझ्याकडून श्री बिरोबा मंदिर सभा मंडप आणि वॉल कंपाऊंडसाठी एक कोटी रुपये दिले. गणेश मंदिर आपलं बेळंकी बेंडकर वस्तीचं गणेश मंदिर, तिथं आपण चाळीस लाख रुपये दिलेत आणि गौसिद्धनाथ मंदिरला आपण साठ लाख रुपये दिले. असे दोन कोटी रुपये आपण सँक्शन केले. त्याची ऑर्डर पण आता ताबडतोब होईल, काम चालू होईल, त्याबद्दल शंका करायची काय गरज नाही. विकास होत गेला, विकास होत गेला, तुम्ही आशीर्वाद देत गेला. मग अशी कोणतर बोललं की मिरजमध्ये दोनदा आमदार होतो पण तिसऱ्या वेळी आमदार होत नाहीये, हा शाप आहे, म्हणजे शाप, तिसऱ्या वेळी आमदार होणार नाही हा शाप आहे. म्हटलं मी शाप पुसून काढतो, म्हटलं काळजी करू नका. आणि आम्ही आता चौकार मारले, हे सगळे तुमचे आशीर्वाद आहेत. दोन वेळा कॅबिनेट मंत्री केलं, हे सगळे तुमचे आशीर्वाद आहे. नाही तर आपल्या तालुक्याला कॅबिनेट मंत्री कधी मिळालं होतं? पालकमंत्री सोडून द्या, इस्लामपूर वाळवा खटाव तिकडचं असं असं सगळं, पण आपल्या तालुक्याला पालकमंत्री मिळालं, कॅबिनेट मंत्री पण मिळालं, विकास झाला. आणि विकास आज जर बघितलं, आपला बेळंकी गाव बघितलं तर जुनं बेळंकी गाव डोळ्यासमोर घ्या आणि आताच घ्या. म्हणजे आज बेळंकी गावाला योगायोगानं पंचवीस कोटीचं आम्ही ग्रामीण रुग्णालय बांधलं. जसं आपलं सिव्हिल हॉस्पिटल आहे त्या परीच आपण बांधलं तिथं. आजच काल आम्ही आरोग्यमंत्र्यांच्याकडे गेलो होतो बापू, आम्ही सहा कोटी आणखी त्याला ताबडतोब मागितलेत आणि आरोग्यमंत्री म्हणले मी तातडीने तुम्हाला ते हे पैसे देतो, कारण क्वार्टर्स आणि नर्सेस क्वार्टर्स, डॉक्टर्स क्वार्टर्स बांधायचे आपल्याला तिथं, तर त्याचे पैसे आपल्याला येतील. छोटी मोठी कामं होत राहतात. आज बिरोबा मंदिरांचं जर असतं बघितलं, मला वाटत नाही तालुक्यामध्ये कुठलं बिरोबाचं मंदिर आता माझी सेवा तिथं लागली नाही. जवळजवळ सगळ्या तिथं सगळीकडे सेवा लागली. आज बेडगच्या बिरोबा मंदिर, त्या माळाच्या बिरोबा मंदिराला आता मी साठ लाख रुपये दिलेत, त्याचंही उदाहरण आपण घेतोय. तर अशी कामं करत असताना मला खूप आनंद वाटतो. सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी पण ऐकावं की आपल्या गावाला चार वेळा आमदार केलं भाऊला आपण, आपणाला भाऊने काय दिलं? आज मी आकडा सांगतो तुम्हाला. मी ह्या पंधरा वर्षात, मी सोळा वर्ष चालू झालं ना, एकावन्न कोटी छप्पन लाख रुपये मी बेळंकीला दिलेले. हा विकास झाला.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.